नमस्कार मित्रांनो, आज आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज सकाळपासूनच हलक्या ते मध्यम सरी दोन मिनटं पाच मिनटं अशा दोन तीन वेळा येऊन गेल्या आहेत आणि गॅप घेऊन परत काही वेळाने असा पाऊस हा येत आहे. तर असंच वातावरण आहे आज. आज दुपारनंतर तर वाढ होईल याच्यात आणि आज मध्यरात्रीसुद्धा त्यात वाढ अपेक्षित आहे आणि उद्या अठ्ठावीसपर्यंतसुद्धा सेम अशीच कंडिशन राहणार आहे. तर उ आज दुपारपासून तर उद्याच्या दुपारपर्यंत मध्यरात्रीपर्यंत वातावरण चांगल्या प्रकारे सक्रिय राहील महाराष्ट्रात. म्हणजे मराठवाडा असो, खास करून उत्तरेकडच्या जिल्ह्यांना थोडा नुकसानीचा पाऊस म्हणजे ज्या थोडासा मध्यम ते जोराचा स्पेल आणि हलक्या प्रमाणात गारीची शक्यता राहू शकते. तर <clears throat> मोठ्या प्रमाणातली गार हे काही ठिकाणी होऊ शकते, पण सर्वांना सार्वत्रिक गार होत नसते. काही भागातच गारपीट <clears throat> जे सेन्सिटिव्ह भाग असतात अशा पावसात येणाऱ्या अवकाळी पावसात ज्या भागात गार होत असते त्यांनी थोडंसं त्यांना थोडंसं सतर्कता बाळगावी लागते किंवा मग त्या भागात होत असते. कारण खास गारपीट ही फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्यात होत असते आणि या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये विशेष गार विदर्भातसुद्धा होत नसते आणि महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातसुद्धा शक्यतो आली तर हलक्या प्रमाणात होत असते. तर असं चित्र आहे. तर आता आजपासून खास करून जे जिल्हे पावसाच्या रडारवर आहेत ते आहेत जालना, बराचसा संभाजीनगर, बीड आणि विशेष रडारवर जे भाग आहेत ते बुलढाणा, जळगाव खानदेश, अकोला, बुलढाणा, अमरावती, काही वाशिमचा भाग एकदम अकोल्याकडचा किंवा <clears throat> इकडे मराठवाड्याकडचा. यवतमाळ आणि वाशिमचा बराचसा भाग हा कमजोर आहे, खूप मोठा पाऊस नाही, नुकसानाची भीती वाटत नाही. तर त्यानंतर अमरावती, नागपूर, वर्धा आणि गोंदिया, भंडारा जवळपास म्हणजे धुळेपासून तर आपला जो सातपुड्यालगतचे जिल्हे आहेत इकडे विशेषतः वातावरण जास्त सक्रियता, पावसाचा मध्यम ते जोराचे स्पेल येणे व वादळ वाऱ्यासहसुद्धा पाऊस शक्यता आहेच. आणि संभाजीनगर असो, जालना असो, या हे सुद्धा उत्तरेकडील भाग किंवा त्यांचे परिसरसुद्धा समजा याच्यामध्ये सेम अकोला बुलढाणासारखंच चित्र इकडे पण आहे. <clears throat> आणि धुळे, जळगाव खानदेश हे सुद्धा भाग पावसाच्या रडारवर आहेतच. तुलनेत नाशिक वगैरे इकडे पावसाचं प्रमाण कमी राहू शकते. विशेष मोठी भीती ह्या भागात वाटत नाही. नंदुरबार, धुळे, जळगाव खानदेश हे सुद्धा पावसाच्या रडारवर राहतीलच. तर दुपारपासून पावसाचं माप पश्चिम विदर्भाकडे झुकतं राहील. त्यामुळे ही थोडक्यात आपणास मी माहिती दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.